ॲक्च्युली शो संपल्यानंतर पहिले जे पाच सहा वर्ष होते त्या पाच सहा वर्षामध्ये विचार करण्याचा पण म्हणजे टाईम नाही मिळायचा. म्हणजे माझं आयुष्य लिटरली मी एका एका उखळ नदीमध्ये वाहणारं एक पान कसं असतं त्याला काय माहिती नसतं, तो फक्त ते जिथे पाणी जाणार तसं वाहत राहणार, तसा माझा प्रवासच होता.
बरोबर. हं, हं. हं.
मला फक्त येऊन ते लोक शेड्यूल सांगायचे, आज इधर जाने का, फिर यहाँ से वहाँ जाएंगे, ये करेंगे, फिर शो है अपना, नेक्स्ट डे मॉर्निंग वापस वापस, ठीक आहे ठीक आहे, हेच चालू असायचं.
हं.
लिटरली मी घरी जायचो आणि त्यावेळेला माहीमलाच राहायचो, माहीमलाच घरमध्ये तिथेच होतो.
हं.
ऑलमोस्ट दोन वर्ष मी तिथेच होतो. तर जायचो, बॅग घ्यायचो दुसरी, जी जुनी बॅग आहे ती घरी द्यायचो आणि परत आपलं एअरपोर्टला जायचं.
हं. हं.
कधी कधी तर कंटाळा यायचा की बाबा बाहेरूनच जावं लागेल. कधी फ्लाईट असायच्या की आता सकाळी आलो आणि आता रात्री जायचं आहे किंवा दुपारी जायचं आहे, मग मी तरी पण घरी यायचो, पण मग वरती नाही जायचो बिल्डिंगमध्ये, मग खालीच गाडीमध्येच झोपायचो. असा पंधरा वीस मिनटं एक तास असा गाडीमध्ये काढायचो, मग परत ड्रायव्हरला, ड्रायव्हर यायचा, मग ड्रायव्हर घेऊन परत जायचा. असं ऑलमोस्ट चार पाच वर्ष असंच चालत राहिलं. तोपर्यंत त्याच्यावर अल्बम्स पण होते, त्याच्याबरोबर बाकी म्युझिक पण करतो, अवॉर्ड्स पण मिळाले, ह्या गोष्टी चालूच होत्या. पण ज्या वेळेला पाच वर्ष जसं ओसरायला लागलं ह्या गोष्टी आणि ज्या वेळेला ॲक्च्युअल वर्ल्डमध्ये यायला लागलो, त्यावेळेला लोकांच्या एक्झॅक्टली त्यांना त्यांच्या एक्सपेक्टेशन म्हणा किंवा त्यांना असलेले प्रॉब्लेम्स माझ्यापासून म्हणा, ह्या गोष्टींमध्ये जास्त दिसायला.
हं. हं.
आणि मग त्याच्यामध्ये त्यांच्यावर कसं कोपअप करायचं ह्या गोष्टींमध्ये आणखीन चार पाच वर्ष माझी लागली.
पण तुला नेमका काय प्रॉब्लेम जाणवला? म्हणजे काय अ, जे स्ट्रगल सुरू होतं त्यावेळेला तुला नेमकं कोणत्या स्ट्रगलला सा चा सामना करावा लागला?
हां,
कशा पद्धतीनं तुझा तो
ॲक्च्युली रियालिटी शो स्पेशली माझ्या वेळचा तर वेगळाच होता. पण काय असतं इंडस्ट्रीमध्ये ज्या वेळेला लोकं येतात त्यावेळेला खूप स्ट्रगल असतो त्यांचा, खूप सारे वर्षाचा एक पेशन्स असतो, टाईम स्पेंड करतात खूप. म्हणजे त्यावेळेला तर असं होतं, कारण मी पण त्याच्यामध्येच एक पार्ट होतो. आम्ही स्टुडिओच्या बाहेर बसून राहायचो तासन तास, मग तो म्युझिक डायरेक्टर बाहेर जाणार दरवाजा उघडून, मग म्हणणार सर मैं भी गाता हूँ, कुछ होगा तो मुझे बता.
हं. हं, हं.
हां, मग आपलं रोज आपण येऊन तिथे बसायचं आणि एक नजर तो बघेल फक्त, फक्त तो जाताना बघेल की हां हां ठीक आहे हां.
त्यासाठी हां. म्हणजे हे सगळं शो जिंकल्यानंतरच सांगतोय?
नाही, आधीचं मी सांगतो, आधीचं.
आधीचं. हां, हां.
तर हा एक स्ट्रगल होता.
हां.
कधी कधी सिंग मित्रांबरोबर जाणं आणि हे सगळेच करत होते.
बरोबर.
आता अशा परिस्थिती, हे तर मी माझं सांगतो, बाकीच्यांचे वेगळे वेगळे अशाच, हे लोकच मोठे होतात.
हं, हं.
आता ह्या ह्या लोकांनी एवढा सगळा स्ट्रगल करून हे लोक आलेत, आता ते माझं लाईफ बघतायत, ते बघतात की हा सहा महिन्यात झाला रे.
हं. स्टार.
हा आला तो आला. सहा महिने आम्ही जेवढं मेहनत करायला लागली, आम्हाला जेवढं स्ट्रगल करावं लागलं आणि एवढं काय काय करून आम्ही वर आलो, ह्याचं तर सहा महिन्यात झालं.
हं. बरोबर. हां.
एक तर ऑडियन्ससाठी, ऑडियन्समध्ये खूप एक आपुलकीपण होतं की हा आमच्यामधला मुलगा आज पुढे चाललोय, ह्याला पुढे न्यायचं अजून आणि किंवा ह्याच्यासाठी करायचं आहे.
हं. हं.
इंडस्ट्रीमध्ये असं काय, अरे यार हे तो गलत हो गया, आम्ही लोक एवढी मेहनत करतो, आपण आपल्याला पण असतं ना, ह्युमन नेचर आहे तो, आम्ही एवढे मेहनत करतो, आम्हाला एवढे ख ख खरडे घाशी करायला लागते, आम्हाला नाही मिळालं, ह्याला ह्याला दोन महिन्यामध्ये मिळालं, सहा महिन्यात मिळालं.
बरोबर. हं, हं. हं. हं.
तो एक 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 टाईप ऑफ जलसी म्हणा किंवा एक टाईप ऑफ इनसिक्युरिटी म्हणा, ही लोकांमध्ये जास्त असते. त्यावेळेला तुमच्याबरोबर सपोर्ट असणं खूप जरुरी असतं.
बरोबर. हं.
तुम्हाला एक आधार असला पाहिजे, लोकं असली पाहिजे जे जे ह्या गोष्टींना बॅलन्स करतील तुमच्या बरोबरची आणि त्यांना पटवून देतील की नाही नाही हा अजून तसाच आहे. नाही तर मग आपल्यामध्ये एवढी कॅपेबिलिटी असली पाहिजे की आपण लोकांना पटवून देऊ की नाही नाही असं काही नाही आहे बाबा, मी अजूनही तोच आहे जो you know studio बाहेर.
हं.
एकदा मी प्रयत्न पण केला तसाच की मी एका म्युझिक डायरेक्टरला भेटायला गेलो आणि बाहेर असाच जसं आम्ही बसायचो तसंच मी बसलो.
हं.
आता तो म्युझिक डायरेक्टर बाहेर यायच्या आधी लोकं जमा झाली बाहेर.
<laughs> तुझ्याभोवती.
हां, आता तो म्युझिक डायरेक्टर बाहेर आला, तो ह्याच्यासाठी आला बाहेर की काय झालं काय बाहेर, कोण आलंय.
हां.
<laughs> तो बोलतो अरे तू abhijeet तू क्या कर रहा है? बोला नहीं सर मैं मिलने आया था आपसे. अच्छा अच्छा मिलने, अंदर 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 बैठ बैठ. फिर ते एक वेगळंच म्हणजे त्या तो बॅलन्स करणं जिथे तुम्ही तुम्ही कारकीर्द तुमची छोटी आहे पण इमेज तुमची एवढी मोठी झाली आहे की ती झेलणं खूप डिफिकल्ट आहे.
हं.
आता लोकांना कधी कधी असं पण वाटू शकतं की अरे त्याला डिफिकल्ट, पण मला नाही, ती बाजूच्यांना झेलणं खूप डिफिकल्ट होतं. त्यांना सगळ्यांना असं वाटायचं की ह्याला ॲटिट्यूड असेल, ह्याला काहीतरी असा प्रॉब्लेम असेल किंवा आता हा अच्छा हा डोक्यात तर हवा आहे, पण तुम्ही मला तर विचारा.
बरोबर.
<laughs> ते नव्हतं. तर ह्या गोष्टीमध्ये एक जो एक जो बॅलन्स क्रिएट करणं, ह्या गोष्टींमध्ये एक समतोल राखणं की बाबा नाही बाबा आम्ही पण तसेच आहोत, त्याला खूप वर्ष गेली.